जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण बरेच जे उमेदवार आहेत ते बघा जे सध्या त्यांच्या जे D.Ed किंवा B.Ed सध्या APR उमेदवार आहे, म्हणजे ते वर्षामध्ये आहे डिग्रीच्या शेवटच्या वर्षामध्ये, तर असे उमेदवार सध्या टीईटी परीक्षेसंदर्भात अप्लिकेशन करू शकतात का? तर त्या संदर्भात बघा मागील 2 दिवसापासून सध्या कोणतीही अपडेट नव्हती, पण सध्या आताची महत्त्वाची GOOD NEWS म्हणजे टीईटी परीक्षेसाठी जे सध्या पदवीच्या म्हणजे D.Ed किंवा B.Ed जे काही अंतिम वर्षाला जे असेल तर हे उमेदवार देखील सध्या टीईटी परीक्षेसंदर्भात अर्ज हे करू शकतात. तर तुम्ही अर्ज या ठिकाणी बघा जो काही करताना तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलमधून देखील करू शकता. तर अतिशय महत्त्वाची आणि सोप्या भाषेमध्ये सध्या जे काही स्टेप आहे तर त्या संदर्भात इथं तुम्ही हे करू शकता कुठंही न जाता. तर त्या संदर्भात बघा जे या ठिकाणी APR उमेदवार आहे त्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर त्यासाठी बघा तुम्हाला जे काही महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेसंदर्भात महा TET ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे तर त्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला हे जी वेबसाईट दिसते तुम्हाला बघा, तर इथं तुम्हाला जे काही गुगल क्रोममध्ये ओपन करून घ्यायची आहे. तर इथं बघा ओपन केल्यानंतर तुम्हाला जे काही सध्या लेटेस्ट जे अपडेट आहे तर ती तुम्हाला इथे दाखवतो. जे D.Ed किंवा B.Ed सध्या APR उमेदवार आहे, APR जे उमेदवार आहे तर त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. तर इथं तुम्हाला जी काही अपडेट आलेली आहे तर ती इथं बघा प्रत्यक्ष लॉग इन करून दाखवतो. या ठिकाणी बघा उमेदवाराचं लॉग इन करू शकतो आपण. तर इथं आपण लॉग इन करून घेऊया. तर इथं लॉग इन केल्यानंतर ह्या ठिकाणी बघा ऑलरेडी इथं एक अर्ज या ठिकाणी आपण भरलेला होता. तर ह्या अर्जामध्ये जी काही अपडेट आहे तर ती अपडेट तुम्हाला दाखवतो. आता हे आपण ऑनलाईन करतोय. तर इथं बघा जो अर्जावरील जी माहिती आहे तर ती आपण इथं बघूया. तर ह्याच्यात बघा क्लिक केल्यानंतर इथे जे काही शैक्षणिक माहिती आहे इथं शैक्षणिक माहितीमध्ये तुम्हाला ती काही अपडेट आहे तर ती अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. तर जे काही B.Ed किंवा D.Ed सध्या APR उमेदवारांसाठी महत्त्वाची आणि GOOD NEWS आहे. तर त्या संदर्भात बघा आता आपण इथे जो फॉर्म आहे अप्लिकेशन, तर हा फॉर्म सध्या बघा इथं ओपन केलेला आहे. तर इथं बघा जे काही व्यावसायिक शैक्षणिक अर्हतेसंदर्भात आता इथं जे म्हटलेलं आहे तर ते महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. तर हे जे NOTIFICATION होतं तर ते बघा जेव्हा अप्लिकेशन सुरुवात झाली तेव्हा ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं NOTIFICATION नव्हतं, पण आता सध्या NOTIFICATION आलं आहे. आणि ह्या NOTIFICATIONमध्ये काय म्हटलेलं आहे की जर उमेदवार व्यावसायिक पदविका शिक्षणाच्या शेवटच्या वर्षात शिकत असेल तर उमेदवाराने मागील वर्षाच्या पदविका शिक्षणाची माहिती भरावी. म्हणजे सध्या जे उमेदवार या ठिकाणी जे 1 ते 5 या वर्गासाठी जवळपास या ठिकाणी बघा D.Ed किंवा DTEdला व्यावसायिक शिक्षण पदविका शिक्षणाच्या शेवटच्या वर्षात शिकत असेल आणि त्याचं जे उमेदवार असेल तर ते उमेदवार सध्या बघा मागील वर्षाची जी काही पदविका असेल तर ती पदविकेसंदर्भात इथं शिक्षणाची माहिती भरू शकतात. म्हणजे जे APR उमेदवार आहे तर ते APR उमेदवार सध्या बघा इथे अर्ज करू शकतात आणि त्या संदर्भात इथे सध्या मोठी या ठिकाणी अपडेट त्या ठिकाणी आलेली आहे. आता इथं बघा जेव्हा तुम्ही D.Ed आता हे पदविकेसंदर्भात जेव्हा सिलेक्ट करणार तर इथं बघा हे पदविकेचं नाव इथं तुम्ही सिलेक्ट करणार तर ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने बघा ऑप्शन हे तुम्हाला दाखवले जातात. D.Ed असेल किंवा मग जे काही हे बघा D.El.Ed असेल, DTEd असेल आणि अदर असेल. आता तुमचं D.Ed असेल तर तुम्ही D.Ed select करू शकता आणि तुम्ही बघा जे काही पदविका शिक्षणाच्या अंतिम वर्षात असायला पाहिजे तुम्ही, म्हणजे या ठिकाणी बघा अंतिम वर्षात म्हणजे तुमचा निकाल ह्या ठिकाणी जे काही लास्ट सेमिस्टर परीक्षा देऊन तुमचा निकाल परीक्षेचं जे निकाल येईपर्यंत तुमचा इकडे पण पदविकाचा निकाल देखील या ठिकाणी येऊ शकतो. तर अशा संदर्भात इथं तुम्ही जर D.Ed निवडलं अशा पद्धतीने, त्यानंतर इथे महत्त्वाचं जे काही निकाल आहे इथं बघा हा जो निकाल संदर्भात जो टॅब देण्यात आला आहे तर ह्याच्यामध्ये जेव्हा क्लिक करतात तेव्हा इथे बघा फायनल इयर एपियर म्हणून असं ऑप्शन येतोय, तर ह्याच्यावरती तुम्हाला क्लिक करून सध्या अर्ज हा करायचा आहे. तर इथं मागच्या जे काही अप्लिकेशन सुरुवात झाली होती तेव्हा इथं फक्त पास संदर्भात जे काही अप्लिकेशन होतं किंवा टॅब होता तो ओपन होत होता, पण आता एपियर जे आहे फायनल इयरला तर अशा उमेदवारांसाठी देखील इथे चान्स इथं बघा देण्यात आला आहे. कारण सीटेटमध्ये एपियर उमेदवार देखील अर्ज करू शकत होते आणि आता TETमध्ये देखील बघा इथं सध्या तो टॅब ओपन झाला आहे, तर त्यासाठी महत्त्वाचं इथे असणार आहे. तर हे झालं D.Ed संदर्भात. त्यानंतर तुम्हाला इथे जर समजा तुमचं B.Ed संदर्भात B.Edला जर एपियर असेल 6 ते 8 यासाठी तर त्यासाठी देखील इथं सूचना आहे. तर ती सूचना देखील त्याच पद्धतीने आहे का जे उमेदवार सध्या व्यावसायिक पदवी शिक्षणाच्या म्हणजे B.Ed असेल त्या शिक्षणाच्या शेवटच्या वर्षात जर शिकत असेल तर ते उमेदवार देखील मागच्या वर्षीचे शिक्षणाची माहिती इथे भरू शकतात. मग इथे तुमचं B.Ed असेल बघा, त्यानंतर जो काही निकाल आहे तर निकालामध्ये इथे एपियर म्हणून तुम्ही सिलेक्ट करायचं आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला जे काही एपियर सिलेक्ट केलं तर इथं जे काही महिना वर्ष वगैरे असेल तर ते संपूर्ण भरून तुम्हाला सेव्ह करायचं आहे. तर ही महत्त्वाची अपडेट होती. एपियर जे काही उमेदवार आहे D.Ed आणि B.Ed जे शेवटच्या वर्षामध्ये सध्या बघा शिक्षण घेत आहे तर त्यांच्यासाठी ही महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा जे महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट असेल तर ते तुम्हाला वेळोवेळी आम्ही पोचवत जाऊ. तर जे उमेदवार सध्या बघा D.Ed APR असेल शेवटच्या वर्षात असेल तर ते उमेदवार देखील अर्ज करू शकतात. तर इथं तुम्ही अर्ज हे करून टाका, जेणेकरून तुम्हाला देखील पुढची जी काही टेट 3 परीक्षा आहे, टेट 3 परीक्षा, तर त्याच्यामध्ये बघा महत्त्वाची जी काही संधी असेल तर ती संधी तुम्हाला मिळू शकते. तर एकंदरीत इकडे तुम्ही TET देखील पास होणार आणि त्या ठिकाणी तुमची जी काही व्यावसायिक पदवी आहे किंवा पदविका आहे ती देखील तुम्ही त्या ठिकाणी पात्र होणार APR उमेदवार. तर हा तुम्हाला महत्त्वाची संधी इथं आलेली आहे. तर अर्ज सध्या तुम्ही मोबाईलद्वारे देखील तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर बघू आपण पुढे अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेटसाठी. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.